चला पटपट आता सगळे. नमस्कार. आज सर्व मित्रांसोबत एका अनोख्या सफरीवर पश्चिम महाराष्ट्रातील पर्यटन क्षेत्रात आघाडीवर असलेला सातारा जिल्हा, या सातारा जिल्ह्यातील एक वासोटा किल्ला, या किल्ल्यावरती बोटिंगच्या साहाय्यानं पहिल्यांदा जलप्रवास करून नंतर पायी सफर करण्यासाठी आमचे सर्व कडेगावचे मित्रमंडळी निघालो आहोत. आज या माध्यमातून एक नवीन निसर्गाची ओळख, कोयनेचा निळाशार जलाशय आणि सह्याद्री व्याघ्र प्रकल्प असलेला वासोटा किल्ला हे आज आपण पाहणार आहोत. चला. बोट सुरू झालेली आहे, प्रवासात सुरुवात झालेली आहे. कोयनेचा निळाशार जलाशय मनाला मंत्रमुग्ध करत आहे. चारी बाजून असलेल्या सह्याद्रीच्या डोंगर रांगा मनाला एक वेगळा आनंद देत आहेत. की झालं की माणूस निसर्गाच्या पुढे जाऊ शकत नाही, असा एक अद्भुत आविष्कार आपल्या महाराष्ट्रात सातारा जिल्ह्यात या वासोटा किल्ल्याची एक सफर. सर्वजण शूटिंग करण्यात व्यस्त, एक निसर्गाचा वेगळा आनंद घेण्यात मशगूल, आपल्या दैनंदिन जीवनाचा वेगळा आनंद आजच्या दिवशी घेताना घुगे सर. सर्वजण आपल्या दैनंदिन जीवनातील सर्व सुखदुःख बाजूला ठेवून आज या निसर्गाच्या कुशीत मस्त निळाशार कोयना नदीचं पाणी, त्याचा आस्वाद घेत निसर्गानं अद्भुत असा हिरवागार नटलेला हा सह्याद्रीची पर्वतरांग आणि संतोष जाधव सर आणि रमेश पवार सर बोटिंगचा अनुभव घेताना बोटिंग कशा पद्धतीने केलं जातं हे विचारत असताना एक वेगळा आनंद घेताना एक त्यांची वेगळी मुलाखत त्यांची चालू आहे आणि आपल्या जीवनात एक नवीन अंदाज आपला सादर करताना कुणीतरी खरंच म्हटले, कंटाळा आला की कामात बदल करावा आणि आमच्या मित्रमंडळींनी ठरवलं की आपल्या कामात बदल करायचा आहे आणि हा एक बदल आजच्या दिवशी आमच्या सर्व मित्र आनंद घेताना.
नाहीच ना, मला जायचं वगैरे गाडी नाही का? 12 वाजता थांबलोय 1:30-11 गाडी नाही का ह्या रोडला? 11:30 वाजता
वासोटा किल्ला, सातारा जिल्हा. महाराष्ट्रातील सह्याद्रीच्या पर्वत रांगात वाहत असलेली आपली कोयना नदी, तिचा हा निळाशार शांत प्रवाह, सह्याद्रीच्या पर्वत रांगांवरती हा हिरवागार निसर्ग आयुष्यात येऊन एकदा तरी पाहावा असा अद्भुत आविष्कार.
हा, आपल्या पायातली माती यायला लागत माती यायला लागते, माती आपल्या पायातली लागते.
जबरदस्त, शब्दही कमी पडतील वर्णन करण्यासाठी असा हा आविष्कार. या प्रवासादरम्यानच रानगव्याचं दर्शन.
काका म्हणलं आम्ही अस्वलाला बेता, बाकी काय. 6 वाजता सकाळी, पहाटे 6 वाजता.
आज रविवार, सुट्टीच्या दिवशी हजारो लोक ट्रेकिंगसाठी आलेले दिसत आहेत.
जास्त आहे. स्टार्ट झाल्या होत्या.
सकाळपासून या बोटी धक्क्याला लागलेल्या दिसत आहेत. काही वेळातच आपला पण ट्रेकिंग सुरुवात होत आहे. आमचे सहकारी बोटीतून थेट पाण्यात उतरताना एक वेगळा आनंद आज सुट्टीच्या दिवशी सर्वजण घेताना. उतरा पटपट, चला. बरोबर 45 मिनिटाचा जलप्रवास करून वासोटा ट्रेकिंगला सुरुवात आता करत आहोत. चला, ट्रेकिंगला सुरुवात झाली आहे, चला पुढे.
मी आधी मुद्दाम आम्ही मुद्दाम केलंय, तिने टाकलंय ना खाली बसून दिले जाणार नाही
सह्याद्री व्याघ्र प्रकल्प आपलं स्वागत करत आहे आणि इथूनच वासोटा किल्ल्याची ट्रेकिंगला सुरुवात होत आहे. आमचे सर्व शिलेदार याचा आनंद घेताना बुकिंग ऑफिस,
तुम्ही शिक्षक आहे म्हणजे सर्व चालेल.
हो, बुकिंग करावायचं ऑफिस. आपण जे साहित्य आणलं आहे ते सर्व साहित्य सोबत नेऊन जेवढं साहित्य आहे ते जशास तसं परत आणण्यासाठी इथला वन विभाग अतिशय तत्परतेनं कार्यरत. आमच्या सर्व बॅगमध्ये काय साहित्य आहे किंवा इथे येणाऱ्या प्रत्येक पर्यटकाची बॅग चेक करून साहित्याची नोंद करून घेतली जाते आणि रिटर्न येताना ते चेक करून सर्वांना सोडलं जातं. इथल्या प्रकल्पात काय काय आपल्याला पाहावयास मिळेल थोडंसं त्याची ही चित्रे. आमचा 1152वा नंबर, जवळजवळ 2000पेक्षा जास्त पर्यटक आज पाहावयास गेलेले.
आपला आला. चला चला, आजची लोक एवढी आहे की 1100 सुरुवात म्हणजे 52 टीम आले साधारण.
वासोटा किल्ल्याकडे आमची सर्व टीम, सर्व शिलेदार रवाना होताना आज या निसर्गाच्या कुशीत सर्वजण हा आनंद घेताना ट्रेकिंगला सुरुवात. चला माने सर, जाधव सर, दीदीकडे बघ, Pawar sir, Ghuge sir, Jagtap sir, Gaikwad sir, Dhawale sir, आमची सर्व शिलेदार आज एक चेहऱ्यावर वेगळा आनंद घेऊन येताना कुठलंच टेन्शन आज आज आमच्या कुणाच्याही चेहऱ्यावर नाही, ना व्हॉट्सअप, ना फेसबुक, ना इंस्टाग्राम.
चला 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 चलो चलो.
बोला आता काय सांगा तुमची माहिती.
म्हणजे हा म्हणजे स्पॉट किल्ल्यात अजून थोडे बाकी आहे.
हां, ओके,
प्लेनला चाललोय आपण, गड पुढे अजून लागणार आहे वासोटा.
बरं बरं,
तिथून ट्रेकचा सुरू होणार आहे ट्रेक.
ओके, दोन दिवस करा.
माझी पण देऊ का बाटली?
डोंगर कपारीतील एक RO water फिल्टरपेक्षाही स्वच्छ आणि सुंदर असलेला हा एक झरा.
इंदोली गावचे ग्रामदैवत हनुमान मंदिर.
हात जोड बाळा. ओके, चलो चलो. आपला खाली बघत जायचं, तेच लागून घ्यायची नाही.
ट्रेकिंगमधील थोडासा खडकाळ प्रदेश, यातून आमचे सर्व शिलेदार आघाडीवर जाताना पुढे. सूर्याची किरणे सुद्धा पोचत नाहीत एवढं असं घनदाट असं जंगल. खडकाळ बाजूनंतर जरा थोडंसं पायऱ्या पायऱ्या असणारा हा भाग. आमचे सर्व शिलेदार याचा आनंद घेताना.
फोटो येऊन निघाला. जंगल सफारीतून चाललेले ग्रुपनं चाललं असतं तर अजून छान वाटतील. पण किती लोक चालतात.
कसा आहे ट्रेक जरा पहा. सर्व शिलेदार हा ट्रेक पूर्ण करताना. नागेश्वर सुळका. उंचावर आल्यानंतर जिथून ट्रॅक सुरू केला होता तो पाण्याचा जलाशय उंचावरून दिसताना. साधारणपणे सव्वा तासाच्या चढाईनंतर ट्रेक जरा कमी पूर्णत्वास जाताना उंच ठिकाणी येतोय. आणखी थोडासा एक स्ट्रेट चढ, त्यानंतर वासोटा सर ट्रेक पूर्ण होईल. वासोट्याच्या किल्ल्यावरतीच एका दगडातच असणाऱ्या या संपूर्ण पायऱ्या आणि या पायऱ्या संपताच वासोटा किल्ला येतोय. या उंचावरून दिसणार हे मनोहरी दृश्य. किल्ल्यातील एंट्री.
वासोटा किल्ल्यामध्ये प्रवेश करताना
ए रोहित, इकडे इकडे. काय ते जाऊन दे आता ये.
जवळपास 1.5-1.75 तास च्या चढणीनंतर सर्व आमचे शिलेदार वासोटा किल्ल्यावरती थंडगार सावलीत विश्रांती घेताना, आमचे या कोचचे मेंटॉर थोडंसं स्माईल देताना सुखद अनुभव. प्रवीण गायकवाड सर, आमचे बोटिंगचे काकासुद्धा आम्हाला मार्गदर्शन करताना, दादाभाई थोडंसं smile, Ghuge sir, Jadhav sir, Rajveer दीदी हात करा. आमचे छोटे शिलेदार सुद्धा या ट्रेकचा आनंद वाढवताना, दोघंही या ट्रेकच्यामध्ये ढवळे सर आणि माने सर, संतोष सर यांच्या साथीनं पहिल्यांदा वर आलेले आहेत. वासोटा किल्ल्यावर असलेले प्राचीन शिवमंदिर, महादेव मंदिर.
काय कुठं निघा त्यांचं चाललं होतं. काठी काय केलं तुम्ही? तुमची काठी हिच्याकडे दिले तोपर्यंत.
हा समोर दिसते ते सांगा काय?
हा समोर दिसतो लाल झेंडा, तिथे नागेश्वर मंदिर आहे.
हां,
गुहा गुहा शंकराचं स्थान आहे.
ओके, हां,
कायमस्वरूपी पाणी थेंब थेंब त्या दगडामधून पडत राहते.
ओके,
यात्रा महाशिवरात्रीला भरते. असा हा तिथला एक कुठले मन कामना पूर्ण होते तिथून, इच्छा पूर्ण होते बोलला तर.
छान. अरे वा, आपल्याला समोर जे दिसते तो नागेश्वर सुळका, अतिशय रम्य असं ठिकाण आहे.
हा हा हा.
हा समोरील कडा पाहण्यासाठी सर्व आमची टीम जाताना ज्या ठिकाणाहून ट्रॅक सुरू केला होता ते ठिकाण बोटिंग स्टॉप इथं दिसताना तिथून हा ट्रॅक सुरू झाला. एका बाजूला कोयनेचे बॅकवॉटर, सह्याद्रीच्या डोंगर रांगा, नागेश्वर सुळका आणि या बाजूला रत्नागिरी जिल्ह्यातील खेड चिपळूणचा सीमावर्ती भाग, असं हा वासोटा किल्ला अतिशय उंचावर असलेला हा भाग.
ओके, माझे देऊ का?
अगं सरकार बघ.
वर किल्ल्यावरती वर्षभर पाणी असणारा हा साठा, याला वर्षभर पाणी असते.
क्रश करायलाच ना रोलिंग करायला.
किल्ल्याचे बांधकाम करण्यासाठी पूर्वी चुना वापरला जायचा, त्यावेळचा घाण्याचे अवशेष.
हो, मग पिण्याचंच पाणी आहे.
किल्ल्यावरती पूर्वी पाण्याचे टाके
झऱ्याचं पाणी आतून साईडला बघा, निघाले का कुठे? मग आहे.
आजही वर्षभर यामध्ये पाणी असते.
काय मी वर्षाचे 12 महिने.
ओके.
पाय सुटला, कमी जास्त जबाबदारी घेत नाहीत ना लोक.
आत्ता दिसलेला हा समोर जुना वासोटा किल्ला
त्याच्यावर नाही.
चढण्यासाठी अतिशय कठीण,
तिकडून इथून नाही मार्ग.
पण मनात इच्छा असेल तर आपण जाऊ शकतो. आणि शिवाजी महाराजांच्या काळात या ठिकाणाहून गुन्हेगारांना इथून त्यांचा कडेलोट केला जायचा, असे हे ठिकाण.
याला नवीन का म्हणतात?
कुठे वर सोडायचं?
का म्हणतात?
जय शिवाजी,
आला.
जय शिवाजी.
आत्ता आपण या किल्ल्यावरील इको पॉईंट पाहून आलो आणि आता आपण जिथं उभा आहे तिथं पूर्वी राणीचा महाल होता.
मला राणीचा महाल. तारा.
आज त्याच्या फक्त भिंतीचे काही अवशेष शिल्लक राहिलेले आहेत. जवळजवळ 300 वर्षाचा काळ लोटल्यामुळे इथे आता त्याच्या फक्त खानाखुणा शिल्लक आहेत.
हा हा,
याविषयी आपल्याला आणखी माहिती सांगतील, सांगा.
तारा राणीचा हा महाल आहे.
ओके.
हा, इथे तारा राणीचे पहिले राज्य का असायचे.
हां, ओके, ठीक आहे.
हा, तिचा हा किल्ला आहे.
वासोट्यावरचा सर्वात लहान ट्रेकर संपून आनंदात खाली जाताना पिवळी कॅप. ए, इकडे बघ बाळा, दाखव सगळ्याला तोंड. मस्त. वासोट्यावरचा हा सफर 11 वाजता सुरू झालेला. सर्व काही किल्ल्यावरची पाहणी करून माहिती घेऊन आम्ही आता ज्या ठिकाणाहून प्रवेश केला होता त्या ठिकाणावरून पुन्हा यशस्वीरित्या परतताना अतिशय आजच्या रविवार सुट्टीच्या दिवशी आमच्या सर्व शिलेदारांनी या ट्रेकिंगचा आनंद घेतला. सह्याद्रीच्या कडेकपारीत असलेला हा वासोटा किल्ला, या किल्ल्यावरचे सर्व पर्यटक परतताना खाली आपल्या सांगली जिल्ह्यातील या सर्व माता भगिनी यशस्वीरित्या वयाची 50शी पार पारून सुद्धा या वयात यशस्वीरित्या चांगला ट्रेक आणि चेहऱ्यावर हसू दाखवत हा ट्रेक संपवत खाली चाललेले आहेत. मस्त आपल्या सर्वांसाठी
खूप छान वाटते, खूप छान. ग्रेट वासोटा.
छान, thank you. आता आपण उतरताना या किल्ल्यावर जी एक चोर वाट, थोडंसं गुहा म्हटलं तर वावगं ठरणार नाही, गुहा चोर वाट या किल्ल्यावरची पाहून इथून आपला ट्रेक संपवत आहोत आणि उतरत आहोत. आमचे शिलेदार सर्व खाली उतरताना दिसत आहेत. जाताना पायऱ्यांचा जिथं ओघ सुरू झाला होता तो आता संपला आहे आणि थोडंसं खडक लागतील आपल्याला आता आणि ट्रेक संपेल. आत्ताच मी ट्रेक संपला असं म्हणतो होतो, पण काही ट्रेक संपत नाही. अजून उतारावरून आमच्या मित्रांचं सगळ्या चालूच आहे. बघूया त्यांची काय प्रतिक्रिया आहे. बोला सर.
सध्या पाहिलं तर खूप अवघड. वासोटा किल्ला ट्रेकिंगच्या दृष्टीनं अवघड आहे, त्रास होतोय. उतरताना जरा बरं वाटतंय. सध्या उतरताना वाटतंय आत्ता येईल मग येईल, परंतु काही संपत नाही.
पण एक आनंद आहे मनाला खूप.
निश्चित निश्चित आनंद मिळालेला आहे, खूप चांगला आनंद.
कधी संपेल कधी संपेल असं वाटते आणि
संपत नाही.
संपत नाही. पण निसर्गाचा आनंद घेत आपण, बरोबर का गायकवाड सर?
खूपच छान आणि सुखद अनुभव.
बोला काहीतरी.
ज्यांनी शारीरिक क्षमता आहे त्यांना फक्त यावं, इतरांनी नादाला लागू नये.
<laughs> नाही, शारीरिक क्षमता वाढवण्यासाठी आलं तर काय हरकत नाही. पुन्हा पायऱ्या आलेल्या थोड्या, या पायऱ्यावरून अजून आपण उतरूया. ढवळे सर, गुगे सर, कसं वाटतंय आपल्याला? बोला थोडंसं.
आल्हाददायक असं वातावरण आहे.
अरे वा,
चढताना एकदम थंड असा नैसर्गिक AC.
जी उर्मी जाताना होती ती आता आहे का?
नैसर्गिक वा, हां
चढताना जी एनर्जी होती ती आता उतरताना राहिलेली नाही आहे.
ओके,
पुन्हा पुन्हा यावंस असं वाटायला लागले.
अरे वा, पुन्हा असा ट्रेक करूया.
हा, पुन्हा एकदा ट्रेक.
चला ठीक आहे. नेक्स्ट आपला नागेश्वर सुळका ही ट्रेक राहील. कधी आपला ग्रुप सर्व मान्य करेल त्यावेळेला आपण निश्चितपणे येण्याचा प्रयत्न करूया.
यस.
ओके. ज्या मारुतीरायाचा आशीर्वाद घेऊन आम्ही ट्रेकिंगला सुरुवात केली होती त्या मारुतीरायापाशी आम्ही आलेलो आहे. आमचे सर्व ट्रेकर्स या मारुतीरायाला पुन्हा परत सुखरूप आणल्याबद्दल आभार व्यक्त करत आहेत. असेच आमच्या आयुष्यात वेगवेगळे ट्रेक या माध्यमातून होऊ दे आणि निर्विघ्नपणे पार पडू दे. आमचे सर्व ट्रेकर्स या माध्यमातून दिसत आहेत, लहान मोठे सगळेच ट्रेकर्स यामध्ये आहेत आणि एक छान अनुभव आम्हाला आज जगताप सर, जाधव सर यांच्या माध्यमातून मिळाला. आता एक 100 मीटर गेलो की हा ट्रेक आमचा संपेल, बोटिंग पुन्हा सुरू होईल. साधारणपणे जाण्यासाठी 2 तास आणि येण्यासाठी 1 तास पुरेसा आहे असा हा ट्रेक. या काकांचं खूप खूप आभार. काका जरा हातवर करा तुम्ही. ओके, धन्यवाद. ठीक आहे. अशा रीतीने सकाळी 11 वाजता आम्ही सुरू केलेला ट्रेक साधारणपणे 4:30 वाजेपर्यंत आमचा पूर्ण झाला आहे. जवळजवळ आम्ही 9 किलोमीटरचा प्रवास या ट्रेकमध्ये केला. साधारण.